नमस्कार मंडळी, A R Auto Spare Hub आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पुन्हा एक नवीन विषय घेऊन तुमच्यासमोर आलेलो आहे. प्रत्येकाला कसं असतं माहिती आहे काय, स्पेअर पार्टचं शॉप सुरू करण्या अगोदर एक मनात प्रश्न निर्माण होतो की आपण स्वतःहून स्पेअर पार्टचं शॉप सुरू करायचं की कोणती franchise घेऊन सुरू करायचं. आता स्वतःहून सुरू केलं तर काय फायदे होतात, काय तोटे होतात, franchise घेतल्यानंतर आपल्याला काय फायदे होतात, काय तोटे होतात, तर हा आजचा आपला एक विषय आहे. त्या विषयावर पण आपण आता थोडक्यात बोलूया. सर्वप्रथम बोलूया की तुम्ही स्वतःचं शॉप स्वतः सुरू करताय. जेव्हा तुम्ही स्वतःचं शॉप स्वतः सुरू करता ना, तेव्हा तुम्हाला कोणाचं कंट्रोल राहत नाही. स्वतःचा मालक तुम्ही स्वतःच असता. स्पेअर पार्ट कुठून आणायचे, स्पेअर पार्ट त्याच्यानंतर तुम्ही कितीमध्ये सेल करायचे, डिस्काउंट द्यायचा की नाही, काय एम आर पी रेटमध्ये द्यायचं, हे तुमचं तुम्ही ठरवू शकता. दुसरी गोष्ट, तुमचं दुकानाचं नाव, तुमचा लोगो, तुम तुमच्या दुकानाची केलेली सगळी संपूर्ण ब्रँडिंग हे तुमचं तुम्ही ठरवू शकता. प्लस तुम्हाला तुमचं बजेट कमी असेल तर तुम्ही तुमच्या कमी बजेटमध्ये सुद्धा स्वतःचं शॉप सुरू करू शकता. त्याला तुम्हाला कोणचं कंट्रोल राहत नाही की तुम्ही एवढीच इन्व्हेस्टमेंट सुरुवातीला केली पाहिजे आणि तुमच्याकडे हे हे सर्व पाहिजे. हा झाला तुमच्या बाजूचा निर्णय की तुम्ही स्वतःचं शॉप स्वतः सुरू केल्यानंतर जे काय होणार आहे ते तुम्ही आता बघितलात की हे हे होऊ शकतं तुम्ही स्वतःचं शॉप स्वतः सुरू केल्यावर. तर तोटा काय होऊ शकतो आपल्याला, तर तो आता आपण बघूया. आता तोटा म्हणजे काय, म्हणजे तुम्हाला ना कोणता सपोर्ट मिळत नाही. तुमचं काम तुमचा स्वतःच्या स्वतःलाच करावं लागतं. आता सपोर्ट कसला असतो, तर सपोर्ट म्हणजे मेन तुम्ही स्पेअर पार्ट परचेस हा सगळ्यात मोठा विषय असतो की स्पेअर पार्ट परचेस कुठून करायचे, तर तुम्हाला स्पेअर पार्ट परचेसचा सपोर्ट मिळत नाही. दुसरा मोठा प्रश्न येतो की कस्टमर कसे जमा करायचे. तुम्ही दुकान तर सुरू केलं आहे, पण तुम्हाला कस्टमर कसे आणायचे हे तुमच्याकडे त्यातलं नॉलेज असेल तर ठीक, नसेल तर तुम्हाला ते समजत नाही की मी आता दुकान सुरू केल्यानंतर माझ्याकडे कस्टमर कसे जमा होणार. हा एक इश्यू मोठा येतो. आपल्या शॉपचं मार्केटिंग कसं करायचं खूप साऱ्या लोकांना माहीत नसतं. फक्त व्यवसाय सुरू करणं हे माहीत असतं, पण त्याचं मार्केटिंग आणि कस्टमर कसे आणायचे हे आपल्याला प्रत्येकाला माहीत नसतं. हे सगळं तुम्हाला आहे ना शून्यातून पहिलं शिकावं लागतं जर स्वतःचा व्यवसाय स्वतः करायचा असेल तर. आता आपण बोलूया दुसऱ्या पर्यायाबद्दल की तुम्ही फ्रँचायझीमार्फत जर व्यवसाय सुरू केलात तर काय होऊ शकतं. पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला आधीपासूनच ब्रँडचा सपोर्ट मिळतो. ग्राहकांना कुठल्या फ्रँचायझीमार्फत तुम्ही काम करताय हे समजलं की बाबा ही एक franchise आहे, ह्यांच्यामार्फत त्यांनी शॉप सुरू केले, तर त्यांना त्याची खात्री असते. त्यामुळे काय होतं माहिती आहे काय, तुमचं मार्केटिंग व्हायला फास्टमध्ये सुरुवात होते. तुम्हाला सगळ्यांना रेडीमेड सपोर्ट मिळतो. आता रेडीमेड सपोर्ट म्हणजे काय, तर स्पेअर पार्ट परचेस कुठनं करायचे, मार्केटमध्ये सप्लाय कसे करायचे, कस्टमर कसे जमा करायचे, आपल्या शॉपचं मार्केटिंग कसं करायचं, हे सगळं काम तुम्हाला फ्रँचायझीबरोबर राहिलात ना तर तुम्हाला ॲटोमॅटिक यायला लागतं. तुम्हाला ते सगळं शिकवलं जातं की तुम्ही तुमचा बिझनेस कसा ग्रोथ करायचा असतो. हा एक प्लस पॉईंट आहे की तुम्ही फ्रँचायझीमार्फत काम केल्यानंतर तुम्हाला होऊ शकतं. आता आणखीन एक होऊ शकतं काय माहिती आहे का, आता फ्रँचायझीमार्फत सुरू करायचं म्हटल्यावर त्यांचा बजेट ठरलेला असतो, त्या बजेटमध्ये तुम्हाला तडजोड करता येत नाही.
त्यांचं जे बजेट ठरलं असेल तेवढी तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करावी लागते आणि त्या इन्व्हेस्टमेंटद्वारे तुम्हाला त्यांचं ऐकूनच काम करावं लागतं. पण एक होतं, तुम्हाला स्पेअर पार्ट जेन्युइन मिळतात, तुम्हाला त्या स्पेअर पार्टची वॉरंटी मिळते, म्हणजे तुमच्याकडे टेन्शन राहत नाही की मी बाबा स्पेअर पार्ट आणून विकलेला आहे पण तो खराब झाला तर त्याचा जो काही खर्च आहे तो माझ्यावर पडणार नाही, franchise सगळं बघणारी आहे. त्यामुळे तो तुम्हाला एक प्लस पॉईंट आणखीन मिळत असतो. हेच जर तुम्ही स्वतःचे स्पेअर पार्ट स्वतः आणलात आणि काय खराबी झाली तर तुम्हाला कोणी मार्केटमध्ये रिप्लेसमेंट करून देत नाही. पण फ्रँचायझीमार्फत जर तुम्ही केलात ना तर हे तुम्हाला एकदम सोपं जातं, तुम्हाला त्याचं टेन्शन राहत नाही. फक्त तुम्हाला एकच प्रॉब्लेम होतो की तुम्ही सगळं फ्रँचायझीच्या नियमात राहून तुमचं स्पेअर पार्टचं शॉप सुरू करावं लागतं. ह्याच्यामध्ये आपलाच फायदा आहे. जर नियम जर असतील आणि नियम हे तुमच्या धंद्याचं ग्रोथ करण्याच्या उपयोगाचे असतील तर काही हरकत नसते की नियमात राहून व्यवसाय करणं. हा एक फ्रँचायझीमार्फत तुम्ही बिझनेस जर तुमचा सुरू केला तर तुमचा होणारा फायदा आहे. आता दोन्ही बिझनेसचीच आपण झटपट आहे ना तुलना करून घेऊया की काय योग्य वाटते आणि काय अयोग्य वाटते ते. आता स्वतःचं शॉप सुरू केलात की मगाशी सांगितल्याप्रमाणे कंट्रोल सगळा शंभर टक्के तुमच्याकडेच राहतो. तर फ्रँचायझीमध्ये कंपनीच्या नियमावर तुम्हाला थोडंसं अवलंबून राहावं लागतं. स्वतःचा शॉप सुरू करायला तुम्हाला इन्व्हेस्टमेंट तुमच्या बजेटनुसार तुम्ही करू शकता, पण हेच फ्रँचायझीच्या मार्फत तुम्हाला जर करायचं असेल तर तुमची इन्व्हेस्टमेंट franchise जेवढी ठरवेल तेवढ्याप्रमाणेच तुम्हाला करावी लागते. तुम्ही स्वतःचं शॉप सुरू केलात तर तुम्हाला थोडी रिस्क असते की मला मार्केटिंग कसं करू, मी कस्टमर कसे जमा करू, मी ॲडव्हर्टायझिंग कशी करू. पण हीच रिस्क तुम्ही फ्रँचायझीमार्फत जर तुमचा व्यवसाय सुरू केलात तर तुमची ही रिस्क पूर्णपणे कमी होते. तुम्हाला सगळ्या ह्या गोष्टीचा सपोर्ट फ्रँचायझीच्या मार्फत मिळत असतो. फ्रँचायझीच्या मार्फत तुम्ही जर व्यवसाय केलात ना तर तुम्हाला थोडंसं सुरुवातीला अवघड वाटल्यासारखं वाटतं, पण तुम्हाला लाईफ टाईम जर बिझनेस करायचा आहे तर फ्रँचायझीमार्फत कधीही कुठलीही फ्रँचायझीमार्फत तुम्ही जेव्हा व्यवसाय सुरू करता ना ते कधीही चांगलंच असतं. तर मित्रांनो, ज्यांना कोणाला हा व्यवसाय करायचा आहे, जो कोणी ऑटोमोबाईल्समध्ये अनुभवी आहे त्यांनी बिंदास रिस्क घेऊन स्वतःच्या नावाने स्वतःचा बिझनेस सुरू करायला काही हरकत नसते. पण जो कोणी नवीन आहे, ज्याला काही ऑटोमोबाईल्समधलं माहीत नाही, त्यांनी हे अजिबात रिस्क घेऊन धंदा करू नये. तसे बघायला जाल तर दोन्ही मार्ग फायदेशीर आहेत. जो अनुभवी आहे त्यांनी स्वतःच्या नावाने सुरू करावं आणि जो अनुभवी नाही आहे त्यांनी फ्रँचायझीच्या मार्फत हा व्यवसाय सुरू करावा, तर नक्की या व्यवसायात तुम्हाला चांगल्या प्रकारे ग्रोथ करता येते. जर तुम्हाला स्पेअर पार्ट फ्रँचायझीच्या मार्फत व्यवसाय करायचा असेल तर तुम्हाला आपल्या कंपनीमार्फत A R Auto Spare Hub ही तुम्हाला विनामूल्य franchise देत असते. आमच्याकडे कोणताही फ्रँचायझीचा चार्ज घेतला जात नाही, संपूर्ण मार्गदर्शन एकदम फ्री असतं. तुम्हाला स्पेअर पार्टला वॉरंटी मिळते, तुम्हाला सगळं सपोर्ट मिळतो, जो आता तुम्हाला मी मगाशी सांगितला त्या ह्याच्यापेक्षाही जास्त सपोर्ट तुम्हाला मिळेल. जर तुम्हाला फ्रँचायझीमार्फत व्यवसाय करायचा असेल तर आता खाली दिलेला आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावरती आम्हाला तुमचं नाव आणि पत्ता मेसेज करा. आणि असेच नवीन नवीन आयडियाजचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.